नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षेसाठी आपण रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करीत आहोत. येणाऱ्या पेट परीक्षेमध्ये सेक्शन ए हा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि टोटल पन्नास गुणांसाठी सेक्शन ए वर आपल्याला प्रश्न राहणार आणि हे संपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असणार आहे. त्यामुळे एम सी क्यू कशा प्रकारचं येतं आणि प्रश्नांना कसं आपल्याला सोडवायचं आहे याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती असावी, जेणेकरून येणाऱ्या पेट एक्झामिनेशनमध्ये सेक्शन ए मधून आपण मॅक्सिमम स्कोर जे आहे ते करू शकतो. यासाठी हा व्हिडीओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, सेशन सुरू करण्यापूर्वी जर पेट परीक्षेला आपण टार्गेट करीत आहात तर संपूर्ण कोर्स देखील रिसर्च मेथडॉलॉजीचा अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर नाईन ए एमला तुमच्या सगळ्यांसाठी Live video lectures available आहे. एखादी सेशन मिस केलं तर ते तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता, कारण अल्टिमेटली आपली जे पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे ते ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे आपल्याला टेस्ट सिरीज आपल्या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी, क्वालिफाय करण्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता आणि सोबतच पी एच डी संबंधित गायडन्स सुद्धा तुम्हाला या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून करण्यात येईल. सो या कोर्सला जॉईन करा. जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन आणि चौदा एप्रिल पासून आपण आपली नवीन बॅच स्टार्ट करीत आहोत. तर चौदा एप्रिल पासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला जॉईन करून घ्या. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला लवकरात लवकर जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून सेक्शन ए व्यवस्थितरित्या आपण अभ्यास करू शकतो. सो आपण करूया आपल्या एम सी क्यू प्रॅक्टिसला सुरुवात. क्वेश्चन आहे, एक संशोधक म्हणून लोकसंख्येपैकी पन्नास संभाव्यतेचा नमुना निवडतो. आता हे पन्नास संभाव्यता म्हणजे काय? A researcher select a probability sample of fifteen out of the total population. It is a cluster sample, option A. B random sample, यादृच्छिक नमुना. सी स्ट्रॅटिफाईड सॅम्पल, स्तरीकृत नमुना. और डी सिस्टमॅटिक सॅम्पल. आता इथे काय करीत आहे रिसर्चर, संपूर्ण लोकसंख्येमधून पन्नास जे आहे सॅम्पल घेत आहे. ठीक आहे, तर हे पन्नास सॅम्पल घेणं म्हणजे यादृच्छिक नमुना आहे, म्हणजेच हे रॅन्डम सॅम्पलिंग आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आपल्याला दिसून येईल. आपण समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
Area sampling technique is use when, म्हणजे क्षेत्र सॅम्पलिंग तंत्र आपण कधी वापरतो? ऑप्शन बघा, लोकसंख्या जेव्हा विखुरलेली आहे आणि मोठ्या आकाराचा नमुना काढायचा आहे तेव्हा आपण वापरणार, आणि म्हणजे लार्ज साईज ऑफ सॅम्पलिंग असेल आणि लोकसंख्या म्हणजे पॉप्युलेशन हे विखुरलेली असेल, लोकसंख्या विषम असेल तेव्हा, की दीर्घ सर्वेक्षणाची आवश्यकता आहे, की ए आणि सी. आता क्षेत्र म्हणजे काय? Area sampling. So area sampling techniques आपण कधी यूज करतो? तर जेव्हा लोकसंख्या विखुरलेली असते, म्हणजे पर्टिक्युलर जेव्हा लोकसंख्येचा आकार मोठा असतो आणि या मोठ्या आकारातून जेव्हा आपल्याला नमुना घ्यायचा आहे तेव्हा आपण एरिया सॅम्पलिंग या पद्धतीचा वापर करतो, या टेक्निकचा आपण वापर करतो. सोबतच दीर्घ सर्वेक्षण, ठीक आहे, लॉंग सर्वे is needed, म्हणजे दीर्घकालीन सर्वेक्षणासाठी देखील आपण क्षेत्र सॅम्पलिंग पद्धतीचा वापर करतो. नेक्स्ट आहे, संशोधनाची वैधताद्वारे सुधारली जाऊ शकते. ए बाह्य घटक काढून टाकणे, बी लोकसंख्येचा खरा प्रतिनिधी नमुना घेणे, सी वरील दोनही उपाय, की डी यापैकी नाही. आता संशोधनाची वैधता काय आहे किंवा सुधारता कसं येऊ शकते आपल्याला? तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो बाह्य घटक काढणे आणि लोकसंख्येचा जे खरा प्रतिनिधित्व आहे म्हणजे true representative sample of the population जेव्हा आपण घेत असतो त्यावेळी आपली जे व्हॅलिडिटी आहे ते आणखीन इम्प्रूव्ड होऊ शकतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे. आणि वरील दोनही म्हणजे ए आणि बी हे दोनही आपले ऑप्शन जे आहे अगदी योग्य आहे. समोर जाऊया आपण. वैज्ञानिक सामाजिक सर्वेक्षणाचे जनक कोणाला मानलं जातं? Who is the father of scientific social survey? A Darwin, B Booth, C Best or D यापैकी नाही. तर सामाजिक सर्वेक्षणाचे वैज्ञानिक सामाजिक सर्वेक्षणाचे जनक जे आहे बूथ यांना मानलं जातं. त्यामुळे इथे आपल्याला अगदी योग्य आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. All are the example of qualitative variable except, म्हणजे हा वगळता सर्व गुणात्मक चलांचं उदाहरण आहे. काय आपल्याला वगळायचं आहे म्हणजे आपल्याला पर्टिक्युलर या प्रश्नामध्ये एक जे ऑप्शन आहे तो चुकीचा आहे आणि अन्य तीन हे क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक संशोधन पद्धतीचे हे उदाहरण आहे. तर यासाठी चार ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. ए आहे धर्म आणि जाती, रिलिजन अँड कास्ट, बी आहे लिंग, सी आहे ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण, और D interest of the subject म्हणजेच विषयाची आवड. आता मित्रांनो इथे काय म्हटलेलं आहे, एक उदाहरण नाही. अन्य काय आहे? गुणात्मक संशोधन. आता गुणात्मक संशोधन म्हणजे काय? तर गुणांचं वर्णन करणारा संशोधन म्हणजे गुणात्मक संशोधन आहे. ठीक आहे. तर गुणात्मक संशोधनामध्ये आपण काय करीत असतो? तर धर्म, जाती, लिंग, ऑब्झर्वेशन या आधारावर आपण आपलं जे निरीक्षण आहे ते करीत असतो म्हणा, किंवा जे काही आपलं विषय आहे है ना, जे काही यांचं गुण आहे त्यांचं आपण वर्णन करतो. ऑब्व्हियसली यासाठी आपण वय, लिंग या आधारावर आपण पाहतो है ना, एक पर्टिक्युलर समाजाचं आपण निरीक्षण करीत असतो. तर यासाठी तीन आपलं अगदी योग्य आहे, पण ऑप्शन डी आपण वगळलेला आहे. नेक्स्ट आहे डॅश मध्ये गृहीतक तयार करणे आवश्यक असू शकत नाही. Formulation of hypothesis may be not necessary in, म्हणजे जे आपल्याला चार ऑप्शन इथे दिलेले आहे या चार ऑप्शन मधून कोणत्या घटकामध्ये हायपोथेसिस निर्माण करणं आवश्यक नाही. एक तर इथे हायपोथेसिस म्हणजे काय असतं? हायपोथेसिस म्हणजे संभावित उत्तर असतं. कशाचं? आपल्या पर्टिक्युलर प्रॉब्लेमचं हा सोल्युशनकडे घेऊन जाणारी असते आपल्याला हायपोथेसिस. येथे चार ऑप्शन आहे. ए सर्वेक्षण अभ्यास, सर्वे स्टडी. बी आहे तथ्यशोध किंवा ऐतिहासिक अभ्यास म्हणजे फॅक्ट फाइंडिंग स्टडी. सी आहे नॉर्मेटिव्ह म्हणजे मानक अभ्यास. डी आहे एक्सपेरिमेंटल स्टडीज म्हणजे प्रायोगिक अभ्यास. तर कुठे गृहीतकांची आवश्यकता नाही? तर तथ्य शोधण्यामध्ये हायपोथेसिसचं आवश्यकता नाही. ठीक आहे, म्हणजे पर्टिक्युलर सोल्युशनकडे घेऊन जाणारं नसतं, त्यामुळे फॅक्ट फाइंडिंग करीत असताना नक्कीच आपल्याला हायपोथेसिस जे आहे याचं आवश्यकता दिसून येत नाही. आपण समोरच्या प्रश्नाकडे वळूया आता. इंडक्शनचे लॉजिक अगदी जवळ आहे. है ना, हे काय आहे? Induction, logic of induction very close, हे नमुना घेण्याचं तर्क आहे, एक प्रकारचं एक्झाम्पल समजा याला. बी आहे हे ऑब्झर्वेशनाचे तर्क आहे. सी नियंत्रित व्हेरिएबल्स हा तर्क आहे की यापैकी नाही. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा लॉजिक ऑफ सॅम्पल आहे, म्हणजे नमुना जेव्हा आपण घेत असतो, नमुना घेण्याचा हा काय आहे? तर्क आहे. त्यामुळे ऑप्शन ए सोबत आपण जाऊया. समोरचा प्रश्न आहे संशोधन अहवाल लिहिताना संशोधक है ना, while writing research report a researcher A वाक्याच्या सुरुवातीला संख्यात्मक आकृतींचा वापर करू नये.
यानं म्हटलेलं आहे must not use the numerical figures in number in the beginning of sentence. है ना. बी आहे तार्किक, स्थानिक आणि कालक्रमानुसार मांडणी करणे आवश्यक आहे. Must arrange it logic, topical and chronological order. Or C त्यांच्या परिणामाची इतर अभ्यासांशी तुलना करणं आवश्यक आहे. And must compare is his result with those of the other studies or D वरीलपैकी सर्व. आता संशोधन अहवाल लिहिताना संशोधक काय करीत असतो है ना, तर संशोधक जे आहे वाक्याच्या सुरुवातीला कधीच आपण आकृती म्हणा, नंबर्स म्हणा आपण वापरत नाही. आणि क्रोनॉलॉजिकल आपलं सेटअप असतं, क्रोनॉलॉजिकल आपली मांडणी असते आणि आपण तुलनात्मक दृष्टिकोनातून देखील काय करीत असतो, अभ्यास जे आहे यामध्ये करीत असतो. त्यामुळे इथे आपल्याला योग्य उत्तर आपलं दिसून येतं ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. ठीक आहे. नेक्स्ट आपल्याला प्रश्न दिसून येतं. सोबतच विद्यार्थी मित्रांनो पेट परीक्षा टार्गेट करीत आहोत है ना, हा त्यासाठी कोर्स देखील अवेलेबल आहे. चलो, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस पर्यंत भारताचे दरडोई उत्पन्न चार पट आहे. हा कशाचा अभ्यास आहे? सामाजिक, बी हॉरिझॉन्टल, सी अनुदैर्ध्य और डी गुणात्मक. So the per capital income of India from nineteen eighties to twenty twenty is four time. This is study. कोणता अभ्यास आहे हा? तर हा अभ्यास आहे अनुदैर्ध्य है ना. ऑप्शन क्रमांक सी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, जर तुम्ही नमुन्याचा मोठ्या गटावर प्रयोग करत असाल तर तुम्ही नियंत्रणाची कोणती पद्धत अवलंबणार आहात? काय करीत आहात आपण? जर तुम्ही नमुन्याचा मोठ्या गटावर प्रयोग करीत आहात तर तुम्ही नियंत्रणासाठी पद्धत कोणती वापरणार? मॅचिंग म्हणजे जुळणारी, बी यादृच्छिक, सी निर्मूलन, जुळणी दोनही की निर्मूलन. ठीक आहे, एलिमिनेशन ज्याला आपण म्हणतो. चलो, तर इथे आपण जे आहे यादृच्छिकरण पद्धत वापरू जेव्हा मोठ्या गटांवर आपल्याला प्रयोग करायचा आहे. नेक्स्ट आहे, एक चांगले गृहीतक असावे, अचूक, विशिष्ट, ओलसर, ज्ञात तथ्याशी सुसंगत. बी आहे अशा प्रकारे तयार केले की ते डेटाद्वारे तपासले जाऊ शकते. सी मर्यादित व्याप्तीचे आणि जागतिक महत्त्व नसणारे, की डी यापैकी सर्व. तर ऑल ऑफ अबाव हे गृहीतकांचे वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं, जिथे आपल्याला अचूक, विशिष्ट, आपली तथ्याशी संगत असायला हवी. त्यामध्ये डेटा तपासून आपण लिहितो याची काही मर्यादा सुद्धा आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट प्रश्न आहे, संशोधकाकडून साधारणपणे अशी अपेक्षा असते. ए, एखाद्या क्षेत्रातील विद्यमान साहित्यांचा अभ्यास. बी, नवीन तथ्ये आणि सिद्धांत तयार करणे. सी, इतरांनी दिलेल्या कल्पनांचे संश्लेषण करणे की अभ्यासाचे निष्कर्षाचे मूल्यमापन करणे. सो ऑब्व्हियसली नवीन तथ्य आणि सिद्धांत निर्माण करणे हीच अपेक्षा रिसर्चरकडून आपल्याला रिसर्चमध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्व कारणे वगळता सॅम्पलिंग त्रुटी. ए, मोजमापाची सदोष साधने. बी, अपुरा नमुना. सी, प्रतिसाद न देणे की डी, डेटा संकलनात दोष. है ना. हा सॅम्पलिंग त्रुटी काय असतं? अपुरा नमुना हे सॅम्पलमधील त्रुटी आपल्याला दिसून येतं. त्यामुळे समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बाह्य टीका करण्यासाठी डेटाची सत्यता स्थापित करण्यासाठी संशोधकाने सत्यापित करणे आवश्यक आहे. काय? लेखकाची स्वाक्षरी आणि हस्तलेखन. बी, अभ्यासाधीन त्या काळात वापरलेलं कागद व शाई. सी, त्या काळातील गद्य लेखनाची शैली की डी, वरीलपैकी सर्व. आणि बाह्य टीका करण्यासाठी संशोधकाने काय आवश्यक आहे? तर वरीलपैकी सर्व, कारण लेखकांची स्वाक्षरी, हस्तलेखन आणि अभ्यासाचं कालखंड ओळखण्यासाठी ते शाई कागद कोणत्या काळाचं होतं, लेखनशैली कशी होती हे आपल्याला माहीत असावं. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि पेट परीक्षेच्या बॅचला तुम्ही जॉईन झालेले नाही तर आजच जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये या भागातून सेक्शन ए आपण मॅक्सिमम स्कोअर करू शकतो आणि आपलं पीएच डी करण्याचं स्वप्न देखील पूर्ण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you.